पूर्वपरीक्षा तुमच्या आता समोर येणार आहेत. प्रत्येक विषयाचा पेपर कसा लिहिला पाहिजे याच्याबद्दल आपण बऱ्याचदा साशंक असतो. वर्षभरामध्ये शाळेमध्ये प्रत्येक विषय शिक्षकांनी अतिशय उत्तम पद्धतीने आपल्याला खरं प्रत्येक गोष्टी सांगितलेल्या असतात. कित्येक वेळा आपण त्याला त्या पद्धतीने सिरियस घेत नाही आणि त्यामुळे पेपर प्रेझेंटेशनकडे आपलं फारसं लक्ष नसतं. बहुधा बऱ्याचशा विषयांच्या पेपर्सला वर्क करत असताना किंवा त्याला मांडताना तुम्ही ज्या ज्या बेसिक सूचना आहेत त्यांचा उपयोग नक्की करायला पाहिजे किंवा विचार नक्की करायला पाहिजे. पेपर प्रेझेंटेशन प्रॅक्टिसेसनं तुमचं वाढणार आहे. म्हणजे कुठल्या टाईपच्या प्रश्नामध्ये कशा पद्धतीनं उत्तर मांडायची, कोणत्या ठिकाणी पॉईंटवाईज उत्तर असायला पाहिजेत, कुठल्या उत्तरामध्ये अंडरलाईन करायला पाहिजे, कुठल्या उत्तरांमध्ये पॅराग्राफ प्रेझेंटेशन चांगलं पाहिजे, कुठल्या उत्तरांमध्ये लेंथ त्याची किंवा कंटेंट क्वालिटी असायला पाहिजे, हे सगळं खरं तर सरावाचा आणि एक बेसिक माहितीचा भाग आहे. तिथं विषयानुसार प्रत्येक पेपर लिहिण्याची एक वेगळी पद्धत आहे, पण पेपरचं प्रेझेंटेशन तुमचे गुण निश्चित वाढवू शकतं. त्यामुळे पेपर प्रेझेंटेशनकडं फार काळजीपूर्वक लक्ष देण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे गुण वाढवण्यासाठी अतिशय प्रयत्नशील राहा.